बांधकाम करून आपलं उपजीविका करतो. असे बांधकामाच्या बाबतीमध्ये शासनाच्या आदेशामुळं, त्यांच्या नियमामुळं आज या ठिकाणी आज कामगाराला इथं भटक्याची वेळ आलेली आहे. बीड जिल्ह्यातील व बीड तालुक्यातील जेवढे काय मजूर असतील त्यांना 90 दिवसाचे काम करण्यासाठी त्या बीडीओची आणि ग्रामसेवकची सही आवश्यक आहे. पण बीड जिल्ह्यातील एकही ग्रामसेवक सही करायला तयार नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या मुलाबाळाचं आणि त्यांच्या कुटुंबाचं या ठिकाणी नुकसान होत आहे. त्यामुळं जी काय रद्द केलेली आहे 90 दिवसाची सही, ती बीडीओ साहेबांनी एखादा अधिकारी नियुक्त करून हा प्रश्न सोडवावा अशी मी विनंती करतो.
ओरिजिनल तपासणी करून आम्हाला सही शिक्के द्या, तरी त्यांचं काय म्हणजे आम्हाला काहीच प्रतिसाद भेटत नाही की अगं तुम्हाला सही शिक्के देऊ. आम्ही त्यांना एक वर्षी बॉन्ड दिले की अगं आम्ही नोट ही करून की अगं ह्याला जर आम्ही कायदेशीर गुन्ह्यात जर अडकलो तर आम्ही ह्याला पात्र राहू म्हणून, तरी ते आम्हाला का सही शिक्के देत नाहीत. आमच्या पुढच्या शैक्षणिक आम्हाला सवलत भेटते आमच्या बांधकाम कामगारातर्फे, ती आम्हाला भेटत नाही सध्या, कारण की आम्ही ओरिजिनल रिन्युअल आमचं थकलेलं आहे म्हणून. वर्ष झालं, 9 महिने झालं जवळपास ते रिन्युअल सही शिक्केच देत नाहीत. आमची एवढीच मागणी की आम्हाला सुलभ आणि सहजरित्या आम्हाला सही शिक्के भेटावेत.
वाटलं नव्हतं किंवा असं काय असेल म्हणून. हे पण घटनेची
काय?
म्हणले आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत ना डॉक्टर ढवळे.
शासनानं बांधकाम कामगारांना त्यांचं जीवन उंचावण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बांधकाम कामगार महाविकास मंडळामार्फत शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल मुलांना, त्याचबरोबर आरोग्य सुविधा असतील, या सुरू केलेल्या आहेत. मात्र यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी बंधनकारक आहे आणि दरवर्षी या नोंदणीचं नूतनीकरण करणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 9 महिन्यापासून शासन नियमाप्रमाणे दरवर्षी ग्रामीण भागामध्ये ग्रामविकास अधिकारी जे आहेत त्यांना तो अधिकार होता की मागील वर्षामध्ये या कामगारांना 90 दिवस काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं. मात्र बीड जिल्ह्यातील जे पंचायत समिती गट विकास अधिकारी आहेत त्यांनी ग्रामसेवकांना सरळ लेखी आदेश काढलेला आहेत की या बांधकाम कामगारांचं नूतनीकरण करायचं नाही, त्यांना कुठलंही प्रमाणपत्र द्यायचं नाही. त्यामुळे गेल्या 9 महिन्यापासून जो गोरगरीब कष्टकरी बांधकाम वर्ग जो आहे त्यांची अडवणूक होते. त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल, त्याचबरोबर सुरक्षा किट असेल किंवा बाकीच्या ज्या सुविधा ज्या आहेत शासनाच्या त्या मिळत नसल्यामुळं ते या सुविधेपासून वंचित आहेत. त्यामुळं आज या लिंबागणेश या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि मागणी अशी आमची आहे की जिल्हा स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी आणि पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी ग्राम विकास अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावेत की या बांधकाम कामगारांना नूतनीकरणासाठी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यात याव्या. अन्यथा भविष्य काळामध्ये जर 8 दिवसामध्ये नोंदणीकरणाची प्रक्रिया सुरू जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. कोणाला अधिकारी?